कार्यक्रमाचे अतिथी सन्माननीय करपे साहेब, राष्ट्रपती पारितोषिक असणारे कांबळे सर, या विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक आणि बालचमू. खरंच आजचा हा दिवस आहे हा जर उजाडला नसता तर तुम्ही आम्ही इथं दिसलो नसतो. कारण जे बालिका दिन आपण साजरा करतो त्या मातेनं किती कष्ट सोसलेलं आहे. आता दोन दोन तीन मॅडमनी सांगितलं की जे जे अनिष्ट आहे, स्त्रिया शिक्षण हे अनिष्ट आहे असं त्या काळात मानलं होतं. पूर्वीचा काळ होता तो स्त्री स्त्रियांना मानणारा होता. त्यानंतर मध्यंतरीचा काळ जो आला तो स्त्रियांना न मानणारा आला आणि पुरुषप्रधान संस्कृती तयार झाली. तर या ठिकाणी सावित्रीबाईंच्या लक्षात आलं, फुलेंच्या लक्षात आलं की आपण काहीतरी केलं पाहिजे आणि समाज हा घडवला पाहिजे. कारण जर स पाहिलं तर समाजजागृतीचं काम हे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनीच केलेलं आहे. पहिला पोवाडा शिवाजी महाराजांवर गायला असेल ते महात्मा फुलेंनीच गायलेलं आहे. शिवाजी महाराजांची समाधी पहिली जर कुणी काढली असेल शोधून तर महात्मा फुलेंनीच काढलेलं आहे. विशेष आहे महात्मा फुलेंचं की ज्या ज्यावेळी ते अंतिम ह्याच्या होते त्यावेळी त्यांच्या घराच्या मागं त्यांनी आपल्यासाठी खड्डा खाऊन ठेवला होता. कारण त्यावेळी मात्र नगरपालिकेने त्यांना मान्यता दिली नाही आणि तिथं त्यांचं दफन झालं नाही. असे असणारं हे जोडपं आहे. कारण ज्या अठ्ठेचाळीस विद्यार्थिनी होत्या भिडेवाड्यामध्ये त्या संपूर्ण ब्राह्मण समाजाच्या होत्या. अठ्ठेचाळीस विद्यार्थिनी होत्या आणि त्या सगळ्या विधवा होत्या, अनाथ होत्या. आणि या सर्व ह्यांना देण्याचं काम जर त्यांनी काम केलं असेल तर उच्च वर्गासाठीच काम केलेलं आहे. पहिलं जे काम आहे त्यांचं ते उच्च वर्गासाठीच केलेलं आहे. आणि ज्यांनी आता जे ओरडतात ते खरं जर पाहिलं तर हे जर महात्मा फुले नसते किंवा सावित्रीबाई फुले नसते तर आपण किती आयुष्य मागे गेलो असतो हे आज सांगता येत नाही. आज या आपण उजड माताने आता मॅडमनी सांगितलं, आज आपण खांद्याला खांदा लावून काम करतोय, हे कुणाचं श्रेय आहे? फक्त एकच की सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले. ते जर नसत्या तर आज पायलट झाले नसते, त्या नसत्या तर प्रतिभाबाई पाटील दिसल्या नसत्या, त्या नसत्या इंदिरा गांधी दिसली नसते, आणि त्या नसल्या तर तुमच्या समोर असणारे तुमच्या मातेप्रमाणे शिक्षिका दिसल्या नसत्या. हे खरं श्रेय आहे फक्त या जोडप्यांचं खरंच बोलण्यासारखं खूप आहे. त्यांनी इतकं काम केलेलं आहे. कारण त्यांच्या जर आपण चरित्र पाहिलं तर अतिशय हे सातारा जिल्ह्यातले दोन जोडपं आहे, एक कटगुण आणि नायगाव. सातारा जिल्ह्यानं हा क्रांतीचा जिल्हा आहे. सातारा जिल्हा कुठं कमी नाही, प्रत्येक सरकार आहे. इंग्रजीच्या काळापासून, वैदिक काळापासून सातारा हा अग्रेसर आहे. मग तुम्ही मा-, बालकांनो का मागं? आज दोन शब्द बोलताना तुम्ही हे करता का? कारण आपला शूरवीरांचा सा-, सातारा आहे. सातारा हा वीरांचा आहे, शूरांचा आहे, संतांचा आहे, महंतांचा आहे. आणि असं असताना आपण कधीही मागे फिरणार नाही. आज जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला विशेष म्हणजे दोन प्रेरणास्त्रोत आहेत. आज मी करपे साहेबांच्याकडे एक पाच मिनिटच बसलो होतो. त्यांचे जे पाहिलं, त्यांची जी धडपड पाहिली, तुम्हाला प्रेरणा दिली. ती प्रेरणा कशासाठी आहे तर ह्याच्यातून एखादा तरी विद्यार्थी I S झाला पाहिजे. हे खरं करपे साहेब बाबा तुम्ही म्हणता तर बाबांचा हा उद्देश आहे की आमच्या एखाद एक तरी विद्यार्थी हा काय झाला पाहिजे, I S झाला पाहिजे, एक तरी विद्यार्थिनी मोठी, अ, शास्त्रज्ञ झाली पाहिजे. यासाठी ते प्रश्न काढतात. ते प्रश्न मला देखील आले नाहीत. त्यांनी जे विचारलं कम म्हणजे जे I S यांना असतात आणि असे प्रेरणास्त्रोत तुम्हाला आहेत. आज जर तुम्ही पाहिलं त्यांचं वय पंच्याऐंशी आहे, ह्यांचं वय पंच्याहत्तर आहे आणि ही दोन्ही सूर्यनारायण इथं आहेत. तोपर्यंत या शाळेला काही कमी नाही. कारण खरंच या दिव्य प्रकाशामध्ये तुम्ही तेवत आहात, तुम्ही शिक्षण घेत आहात, त्या प्रकाशाचा तुम्ही उपयोग करा. आणि बालकांनो असंच साहेबांच्या सारखं एक तरी I S अधिकारी व्हावं हीच या जन्मदिनी अपेक्षा करून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.